झारखंड येथील पत्रकार मुकेश चंद्राकार यांची हत्या झाली होती. त्याचा निषेध नोंदवीत राष्ट्रपती यांना नांदेड जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रीय पत्रकार संघ भारत संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. त्याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संदीप भालेराव, मराठवाड्याचे अध्यक्ष सुभाष अल्लापूरकर, नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्राध्यापक इर्शाद पटेल, नांदेड जिल्ह्याचे कार्याध्यक्ष मारुती कुडकेवार, जिल्हा सचिव लक्ष्मण पवार, जिल्हा सहसचिव यादव ढाले, जिल्हा संपर्क प्रमुख माणिकराव सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
पत्रकार मुकेश चंद्राकर यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज राष्ट्रीय पत्रकार संघ भारत संघटनेकडून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. हा निवेदन आम्ही राष्ट्रपतींना दिलेला आहे मार्फत जिल्हाधिकाऱ्यांच्या. या ज्याप्रमाणे झारखंड येथील पत्रकारावर ही जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे ती अतिशय घटना वाईट परिस्थितीतील आहे. पत्रकार एकीकडे समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये काम करीत असताना याप्रमाणे त्याच्या जीवावरती जर हल्ला होत असेल तर कुठेतरी ही लोकशाहीला घातक परिस्थिती निर्माण होत आहे. याचाच एक भाग म्हणून संबंधित हत्या केलेल्यांना तात्काळ त्यांना पकडून फाशीची शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून पत्रकार हा सुरक्षित राहील. कारण पत्रक पत्रकार जर सुरक्षित राहिला नाही तर लोकशाहीचा कुठेतरी भाग हा अपूर्ण राहिला जाईल. याची दक्षतासुद्धा माननीय राष्ट्र महोदय राष्ट्रपती महोदया यांनी घ्यावी अशी मी त्यांना विनंतीसुद्धा करतो. आमचे प्रदेशाध्यक्ष संदीपजी भालेराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी जिल्हाध्यक्ष या नात्याने आमच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण राष्ट्रीय पत्रकार संघ भारत या संघटनेची संपूर्ण टीम आज जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिलो आहे की तात्काळ ज्याप्रमाणे ही हत्या झालेली आहे त्या हत्येचा निषेध म्हणून आणि त्या हत्या केलेल्यांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा संदर्भामध्ये आम्ही आज एक निवेदन जिल्हाधिकारी महोदय यांना दिलेलो आहोत.